आमच्या भाईला मारतो का असे म्हणून युवकावर 7 जणांच्या टोळीने कोयत्याने हल्ला करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अजय शिवाजी करपे वय 24, राहणार सावेडीगाव असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याच्यावर येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शुक्रवारी 8 मार्चला दुपारी 3च्या सुमारास सावेडी उपनगरात भिस्तबाग महाला शेजारी लोकसेवा टी सेंटर समोर ही घटना घडली. जखमी करपे यांनी शनिवारी 9 मार्चला दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मयूर बाळासाहेब सोमवंशी, पद्मानगर पाईपलाईन रस्ता सावेडी, ओमकार ठोंबरे, अभि तिरंदास, दोघे राहणार पाईपलाईन रस्ता सावेडी, ताहिर मुन्ना शेख राहणार हिंदुत्व चौक तपोवन रस्ता सावेडी, जयदीप मते राहणार पद्मानगर पाईपलाईन रस्ता सावेडी, विकास उर्फ विकी ढवण राहणार वाणीनगर तागडवस्ती सावेडी, सोमनाथ गुंजाळ राहणार पाईपलाईन रस्ता सावेडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मयूर सोमवंशी याने कोयत्याने अजय करपे याच्यावर जीवघेणा हल्ला केला. तसेच अभि तिरंदास, ताहिर मुन्ना यांनी त्याला मारहाण केली. ओमकार ठोंबरे याने चेंबरची सिमेंटची चौकट उचलून डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला. जयदीप मते, विकास ढवण, सोमनाथ गुंजाळ यांनी देखील करपे याला शिवीगाळ करून संपवून टाका अशी मारण्याची धमकी दिली. दरम्यान आरडाओरडा झाल्याने तेथे लोकांची गर्दी जमा झाली असता ते सर्वजण घटनास्थळावरून पळून गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.